भव्य सत्कार सोहळा. गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे सार्वत्रिक निवडणुकीमध्ये लोकप्रिय व्यक्तिमत्व डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांची आमदार पदावर प्रचंड मताधिक्याने सलग दुसऱ्यांदा निवडून आल्याबद्दल बौद्ध समाज बांधवांच्या वतीने भव्य सत्कार सोहळा आयोजन करण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थिती मार्गदर्शक म्हणून भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो तसेच जिल्हा सरचिटणीस गुट्टे काका मित्रमंडळ रवी कांबळे, ॲडव्होकेट जितेंद्र सुनसळे, मुकुंद भोळे, अनिल कांबळे, अनिल खर्गखराटे, हर्षवर्धन गायकवाड, धम्मा जोंधळे, विरेश कसबे, अनिल पंडित, सुभाष खर्गखराटे, राजकुमार सूर्यवंशी, युवा नेते विशाल कांबळे, मनोज खिल्लारे, साहेबराव सोनवणे, धम्मपाल वायबळ, आकाश आहिरे, भीमा वावळे, कुंदन ठाकूर, शेषराव गायकवाड, दिलीप गायकवाड, राहुल गायकवाड, गंगाधर गायकवाड, प्रकाश गायकवाड, रमाकांत गायकवाड तसेच या सत्कार सोहळ्यास पूर्णा तालुक्यातील महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित दिसून आले.
आज आमच्या सर्व आयोजकाच्या वतीनं आयोजकांनी जे जे आयोजन सगळ्यांनी केलं त्याच्यामध्ये मिलिंद असेल, त्याच्यानंतर आपले अनिल असेल, हे सर्वच, आता मला गायकवाड असतील, आता सर्वांचेच नावं घेण्यामध्ये मला येणार नाही. सगळ्यांचे जेवढी काय टीम असेल आयोजकांनी तो हा जो कार्यक्रम घेतला, अति सुंदर कार्यक्रम घेतला आणि मला या सर्वांचा आभार व्यक्त करण्यासाठी आपण मला संधी दिली. खरंच मी सांगतो, माझे हा इलेक्शन जे होतं हे इलेक्शन खूप अवघड होतं. मी पहिलेपासून माझ्या कार्यकर्त्याला हे सांगत होतो की इलेक्शन फार अवघड आहे, हे इलेक्शन तेवढं सोपं नाही. पण मी आमच्या रवी कांबळेला खूप मनापासून त्याला शुभेच्छा देतो. इथं मी जाऊन रवी कांबळेला पाठवलं या शहरामध्ये की तू तिथं जा आणि जाऊन गेल्याच्यानंतर काय काय करता येईल, कसं कसं करता येईल, काय जोडाजोड करता येईल ते बघ म्हणलं. आणि रवी इथं आला. पहिल्यांदा मला अनिलचं सांगितलं की साहेब अनिलला सुट्टी टाकायला लावा, काहीतरी करायला लावा, सुट्टी द्यायला लावा, अनिलला माझ्यासोबत पाठवा. मग त्या अनिलला सोडायला तयार नव्हते. अनिलला म्हणलं तू जा, तुझी नोकरी बघू म्हणलं काय होतं ते, तुला कोण काय करतं बघून घेऊ, तू जा. तो माझ्या विश्वासावर तो आला आणि सर्व त्याच्यामध्ये मग इथे समोर स्टेजवर सर्वच बसलेले आमचे आहेत, सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक आहेत.
अगोदर आमचे गुरु आहेत.
इथं आमचा सोनसळेला मी पुन्हा नंतर आमच्या वकिलाला आज त्याने सांगितलं की मी 10 वर्षापासून नोकरी करतोय. 10 वर्षापासून नाही, आणखीन 2-4 वर्ष अगोदरपासून माझ्याजवळ तो सुनील अटेकमध्ये नोकरी केली आहे. त्याने सांगितलं छत्तीसगडमध्ये होता तो, छत्तीसगडी मध्ये पण त्यानं काम केलेलं आहे आणि तेव्हापासून आज 15 वर्षापासून माझ्यासोबत तो जोडलेला आहे. त्यांनी जीवाचं रान केलं आणि ज्याचे आपले पाहुणे रावळे असतील त्यांना जोडाजोडी केली. आणि मी खरंच तुम्हाला सर्वांनाच क्रेडिट, नावं घेणार नाही, सर्वच माझे जेवढे बुद्ध समाजाचे कार्यकर्ते त्यांना सर्वांना क्रेडिट यासाठी देतो की मला न मिळणारे मतं इथं मिळाले, याला महत्व आहे. कारण मी प्रत्येक टायमाला सांगितलं की बाळासाहेब आंबेडकर आपले सर्वस्वी नेतृत्व आहेत आणि आपण सर्व त्यांना मानणारे सर्व आपण अनुयायी आहात. त्यांचा प्रयत्न हाच असतो की माझा समाज सुधारला पाहिजे, माझ्या समाजाला काहीतरी भेटलं पाहिजे, माझा समाज स्ट्रॉंग झाला पाहिजे, माझ्या समाजाचा विकास झाला पाहिजे, म्हणून त्यांची सतत धडपड असते. आणि ही धडपड कशासाठी असते किंवा आपण या सरकारमध्ये आपली ताकद निर्माण केली पाहिजे, या सरकारमध्ये आपली ताकद निर्माण झाली पाहिजे, म्हणून त्यांची सतत धडपड असते. ते चांगले चांगले मग लोकसभा असेल, लोकसभेला उमेदवार उभे करतात. जर लोकसभेला उमेदवार उभे केलेले आतापर्यंत जेवढे उमेदवार केले त्यातले 50% जरी सोबत राहिले असते तरी ही पार्टी निश्चित वंचित स्ट्रॉंग झाली असती. मी सांगतो तुम्हाला 100% स्ट्रॉंग झाली असती. पण 50% सोडून 1% पण सोबत राहत नाहीत, फक्त आपल्या मतासाठी आपल्या जवळ येतात ते आणि आंबेडकरांची पण फसवणूक करतात ते. हे सर्वच म्हणजे प्रकाशराव एवढे विश्वास ठेवून त्यांना घेतात, त्यांना तिकीट देतात, त्यांच्यासाठी प्रचार करतात, हेलिकॉप्टरने फिरतात, त्यांना मत मागतात, आपल्या वंचितला त्यांच्या पाठीमागे उभं करतात आणि त्यांनी काही स्वतःचे मतं घेऊन निवडून यावं अशी त्यांची मनातून इच्छाशक्ती असते. पण ते सुदैवानं फक्त मतासाठी आलेले असतात आणि मतदान झालं की नंतर ते आपल्या पक्षातून निघून जातात. हे आतापर्यंत आपण बघितलंय.